गोपीचंद पडळकर यांच्याकडून पूरग्रस्तांना मदत, 14 गाड्या चारा आणि गहूची मदत. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून मराठवाडा आणि सोलापूरमध्ये पूरग्रस्तांना मदत करण्यात आली आहे. SANGLI च्या कवठे महांकाळ येथील आरेवाडी येथून मदतीचे ट्रक सोलापूरकडे रवाना झाले आहेत. आमदार गोपीचंद पडळकरांनी यावेळी झेंडा दाखवून मदतीचे ट्रक रवाना झाले आहेत. गोपीचंद पडळकर यांचा हिंदू बहुजन दसरा मेळावा आरेवाडीच्या बनात पार पडतो आहे. या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर पूरग्रस्तांना ही मदत गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या समर्थकांकडून करण्यात आली आहे. 6-6 गाड्या गव्हाचे आणि 7 ट्रक चाऱ्याची मदत करण्यात आली आहे.
आज हिंदू बहुजनांचा दसरा मेळावा आरेवाडीच्या बनामध्ये पार पडतोय, परंतु याच काळामध्ये मराठवाडा सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडून लोकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, अनेक घरं पाण्याखाली आहेत. आणि म्हणून आमचे सगळे ग्रुप मंडळी आहेत, शिवाजीराव डोंगरे साहेब जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष, आम्ही असं मिळून धान्य आणि जनावरांचा चारा असं आम्ही मराठवाड्यासाठी आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागांसाठी एक छोटीशी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत पाठवण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे.
किती काय काय आहे यामध्ये?
त्यामध्ये 6 गाड्या ह्या गव्हाच्या आहेत आणि बाकीच्या गाड्या ह्या चाऱ्याच्या आहेत.
किती मदत आहे?
अशा 14-15 गाड्या आम्ही आता पाठवतोय. परत उद्या परवा, उद्या माझा वाढदिवस आहे, मी सर्व माझ्या सहकाऱ्यांना विनंती केली, आवाहन केलंय की वाढदिवस कुठं साजरा करू नका, कुठं बॅनरला खर्च करू नका, कुठं बुके हार घेऊन येऊ नका, परंतु ही सगळी मदत मराठवाड्यातल्या आमच्या सर्व भावांना पाठवून द्या, अशा पद्धतीचं आवाहन केलंय. आपल्या माध्यमातून मला ते सांगायचं आहे की आपण जास्तीत जास्त मदत कशी देता येईल असा आपण सगळेजण प्रयत्न करू.